बिहारमधील एनडीए आघाडीच्या जागावाटपाबाबतचं चित्र जवळजवळ स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या दिल्ली भेटीनंतर विधानसभा निवडणुकीतील जागांवर आघाडीतील पक्षांमध्ये अंतिम एकमत झालंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जनता दल युनायटेड एकशे दोन जागांवर आणि भाजप एकशे एक जागांवर निवडणूक लढवणार आहे. लोक जनशक्ती पार्टी म्हणजेच एलजेपी वीस जागांवर, तर जीतनराम मांझी यांच्या हिंदुस्तानी आवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाहा यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चाला प्रत्येकी दहा जागा मिळाल्या आहेत. जेडीयू एकशे दोन, भाजप एकशे एक, चिराग पासवान यांच्या पक्षाला वीस जागा, हिंदुस्तानी आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोकदलला दहा दहा जागा. बिहारमध्ये एनडीएचं जागा वाटप ठरलंय. जेडीयू एकशे दोन, भाजप एकशे एक आणि चिराग यांचा पक्ष वीस जागा लढवणार आहे. हिंदुस्तानी आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चाला प्रत्येकी दहा जागा देण्यात आल्या आहेत. म्हणजे दोन्ही पक्षांना मिळून वीस जागा. बिहार निवडणुकीपूर्वीच तिथलं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. राहुल गांधी यांची तिथं आता वोट अधिकार यात्रा सुरू होती.